कशा आहेत मित्रांनो, नवीन ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा आपला ब्लॉग असा विषय आहे, तर तुम्हाला माहिती नसेल तर तुमचा आलेला भाऊ गावाला, तर गावाला आलाय तो भात कापायला. तर मी आज भात कापायला ट्राय करतो आणि आपलं फर्स्ट टाइम आहे, लिटरली बोलतो ना, फर्स्ट टाइम आहे भात कापायचा. तर चला जाऊ, दाखवतो तुम्हाला आमचं शेत आणि भात कापणार कसा आणि लावणी लावले आणि तो, तो भात कसा उगलाय तो पण दाखवतो तुम्हाला. या हे बघा भात, आजी आहे, पप्पा आहेत, सगळे आहेत आणि आमचं घर आहे या घराजवळ रस्त्यावरच आहे. मम्मी तर कपडे दाखवायला लागते. इकडं पण आहे भात लावलाय जरा. काय नजारा बघा असा आजीस. हे बघा, हे बघा, शिवाय द्यायला लागली दोन तीन. उजेर मस्त आहे. आपण कसं बोललो, उद्या पण पाऊस लागला, आज काल पाऊस लागला चारला. भेटूया पुढे जाऊन असंच ब्लॉग मध्ये. आणि हा आपला भाऊ, तुमचा भाऊ मिनी ब्लॉग टाकते मी. मिनी ब्लॉगला जरा सपोर्ट करा, जरा सपोर्ट करा मित्रांनो. बघा लाल परी चालली आपली, ही बघा. म्हणजे इथनं सगळ्या मुंबईच्या बस इथनं जातात, रत्नागिरीच्या बस इथनं जातात, सगळ्या मुंबई येणार तर इथनं जाणार रत्नागिरीला जाताना. तर पप्पा बघू ओके, आवाज येतात बरोबर, सही आवाज येत असेल. हे बघा मम्मी सर्वात पहिला सुरुवात केला.
वरती.
हे बघा गवत बिवत आता भात बीत कापा स्टार्ट केलेला आहे. तर आपण बघू स्टार्ट करायचा विषय आपण जरा करू दहा दहा पंधरा मिनिटांनी, कारण की लय मजबूत आहे, बघू शकतो किती मजबूत आहे. आणि इकडे बोलतो ना, गावाला ना मस्त की वाटतं जरा असं गावचा मुंबईचा माणूस गावाला आला आणि भात कापतोय, म्हणजे ते फर्स्ट टाइम आपण ते सांगितलं आहे तुम्हाला. मग मी बघा स्टार्ट केलेला आहे, तुम्ही जवळ नाही होत असं हे बघा भात आता याला झोडणार, उद्या परवा आम्ही झोडणार, त्यानंतर मग सुरुवात करणार. त्याला बांधून बिंधून ठेवणार, कारण की वले आहेत ना ते, तो वले त्याच्यामुळे तो जरा विषय. तिकडे काकाने पण स्टार्ट केलं आहे आपल्या, दिसतंय तिकडून काका स्टार्ट करतोय, तिकडून आई मम्मी. तिथं तर प- पायाचा पवमान जरी पण पाय नको टाकू माझ्या विषय आपण करू.
हे सोपं आहे कापायला, मी कापू शकतो मित्रांनो, मी कापू घेऊ का? हे वरचे बाहेर कापायचे ना फक्त. आई आई शिकवलं आपल्याला.
हा.
थांबा, स्टँड लावू आपण पहिले. मित्रांनो आता स्टँड लावलेला आहे, बघू शकता स्टँडनीच काम करतो आपण. ते तुम्हाला पहिला दाखवतो असं. ओके, आवाज येतोय का नाही काय माहित. आवाज येत असेल बरोबर नाही. चालू आहे माईक, चालू आहे, चार्जिंग फुल आहे माईकला. तर आपण ट्राय करू. हे मग आई वरती जाऊ. हे
वरती आता सुकत घालायला
हं? दिसू नको.
बघू, ट्राय करू कापायचा. इकडं पण खाऊ अर्धे. मग मी करू ट्राय,
हं?
हे जा
दे ते.
बांधाकडे लगेच जाऊ.
सुकत घालायला तिथे बरं कोण जन्माचं इकडनं कडपा लावायला
अबं काळ्या.
तिथं सुकतच नाही घालायचं अजून.
ना.
खालचं इकडे येईल,
हं, कुठं तो हवा.
तिकडे जाऊ दे.
हो भात पूर्ण ओले आहे मित्रांनो, ओले लय ओले. हम्म मालक
जर
हो my God, it's first time.
का
ही ना
खाली खाली हा, होय.
इथं
चौकात आरामात, हा, आरामात आरामात,
हाताला वरताना ताकद ये.
खाली खाली, हा हा बरोबर, ओके.
एवढा
मी आली पट्टावानी.
आई शिकलो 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 हे मित्रांनो, शिकलो फायनली शिकलो. आता तवा इथं आपण भात चला कापून घेऊ. रावा ब्लॉक लास्ट पर्यंत बघा.
काय पाहिजे? भात कापते, कापताना घेऊन जा.
बघा मित्रांनो, तुमचा भाऊ शिकलेला आहे फायनली. या पुढे पुढे जाऊ, कापू, बघत राहा ब्लॉग.
पहिले लावा हात ना.
हे बघा दिसतंय का नाही मला काय समजत नाही, ट्राय करू आपण. थांबा पहिले एक मिनिट. ओके हो फिक्स कॅमेरा फिक्स केला मी मित्रांनो. आई बघ, हे बघ
हम्म. हा.
जास्त माझ्या हातात जमत नाही, आपला फर्स्ट टाइम आहे तर घाई करत नाही मी, त्याच्यामुळं माईक तर हलणार गाईस, कारण की जरा कापताना विषय होतोच. दमलो मित्रांनो, कमर गेली. मम्मीने घेतला गाईस. थांबू जरा, पाणी पिऊ. हे खपली आपली कॅपॅसिटी. एक कलशी आणू तर थवून ठेवतं, पाणी पिऊ. असं की बघा, इथं पण भातच आहे. आणि हा, ह्यो मित्रांनो मोठा ब्लॉक आहे, पण की बघा लक्षात. ओके? मालक आला, मला फर्स्ट टाइम कापतो ना. आणि मित्रांनो, लय बोले, लय बोले. पाऊस पडला ना, लागला लागला लागलो, सुट्टी होती का? हं. तरी गेल्या वर्षी आता लय फास्ट. हो, नाही, आराम कर जरा, पट्टा लावला त्याच. कमर जास्त दुखल. मम्मीची कमर प्रॉब्लेम आहे. नाही दुखणार? जाऊ दे, चल. काका ओरडला माझ्यावर खूपच ना. हे कशाला येतेस? ही राहू दे, तिथून येतं मी आगे घे, इथली घेतो, इथली घेतो मी. फर्स्ट टाइम आहे आपलं भाई. हं. भाई थकलो भाई, लिटरली भाई. विषय खोल आहे भाई, भारत गोल आहे, विषय खोल, भारत गोल. किती घाम फुटला मित्रांनो, एक सेकंड. हो हे बघा, इथं माईक होता. लय जमलो, लय खपलो खपलो खपलो, एरीची खपली आपली. माईकची लाईट चालू आहे का? हा माईक चालू आहे, चार्जिंग चालू आहे मित्रांनो. चालू नसेल ना तर विषय झाला असता. आता पाणी पिऊ आणि बसू जरा दहा पंधरा मिनिटं, त्यानंतर मग जाऊ. काकांनी तर स्टार्ट केला, काकांनी तर स्टार्टच केलेलं आहे. आता शाळा यांची तर बघा, आपली तर बघा बस आली, परी बस, पर बस तली तली गॉगल आली तली.
तू काय बघतेस? ते दिसणार नाही, व्हिडिओ स्टार्ट केले मी. आई बघते.
हा, बारक्या घरात म्हातारी पोर जवळ.
तसं चालू असणार. ऐस लय ऊन आहे मित्रांनो, लय ऊन आहे.
हे रस्त्यावर माणसं माणसं जाता रोडने. हे बघ, हया कोणता पोर जातोय गाडी.
म्हातारी आमची आई व्हिडिओ मध्ये बघते मित्रांनो, समोर स्टँड लावून ठेवलाय फक्त आणि बघते. ऊन पण लय मजबूत आहे, म्हणून तर वैताग आलाय. चला जाऊ, बसून पण काय होणार नाही. जाऊ आपण कामाला. चला या, जाऊ आपण फटाफट आपण घेऊ. खाजे पण यायला लागली तोंडाला. वडापाव खाऊ, तब तक एक मारतो. आईने फोडला मोबाईल माझा.
हा कुठला तो
बोला.
चुकून पडला असं.
पाठीमागं बघितलं नाही ना पुढे ना त्याच्यामुळे
काय नाही, आता कॅमेराचा मागचं फुटा नको. काय नाही फुटलाय,
माझं काय
काय नाही तर काय नाही होत, जाऊ दे, काय नाही होत. बाबांनी पान खा सुरुवात केली बघा. काय झाले?
तू लशी बिशी काय रे?
ए अरे बा,
मग ती
दिसतं का नाही काय माहित.
त्याला
हो.
चाकर म्हणजे आलं तर हात कुठं काय समजतच नाही.
बघा तुटला डायरेक्ट मित्रांनो. काय नाही होत, ट्राय करू आपण.
तुझ्या लवकर नाही आले तर
ओके ओके झाला. चला जास्त करून जरा खर्च पडले.
काय बरं आहेत ना?
तुटला तुटला डायरेक्ट तो.
तुम्ही खाल्लं भाऊ? खा.
तर मला एक करा लागेल काहीतरी विषय का.
त्याला हुंडका आला दारूचा पण येतो ना खाण्याचा पण येतो सारखा.
गा हात धो.
ती चरबीच लय झाली ती काय
तुटला. आता माईकचं कामच नाही.
आम्हाला आम्हाला ते खानदानी खानदानी.
पाणी दे गं.
माईक आणि तुटला डायरेक्ट.
म्हातारा तर जास्त
काहीतरी करावं लागेल, झोल करावं लागेल मित्रांनो. हा, गोमटले आहे.
काय पिशवी शिवून घेतली काय आहे काय समजून.
येते आवाज?
हात धो रे.
आवाज आवाज येते का काय माहित नाही. पप्पा, मम्मी, बाबा, काका सगळे बसलेले आहेत. तर एवढा तर झालेला आहे आपला द कापून विपून आणि थोडून एकदम टाकायला. बघू आवाज.
तिथं नको, तिथं नको.
हा मित्रांनो, फायनली आपलं फक्त खालतं झालं आहे चोंडा पूर्ण आणि लय दमलो, लय खपलो.
तिथं टाका.
तर तो राहिला आता इथला घरातला जवळचाच आहे आपला. तर विषय काय ना, बाबा पण दमले, आई तर थांबलीच नव्हती, कापत जात होती. आता जीव शांत झाला. बघू शकता पूर्ण
फॅमिली
फॅमिली फॅमिली पॅक.
आणा फोन त्यांना कोणता सांग त्यांना फोन त्यांना फॅमिली पॅक आणा.
हा फॅमिली पॅक आणणार आहे सर. थांबा, संध्याकाळी आणणार आहे, आणते. आईस्क्रीम खाणार आहे?
काय आला?
फॅमिली पॅक आणू आता, जातो खाली आणतो फॅमिली पॅक. बाबांना पण देतो फॅमिली पॅक. लय दमलो लय. फक्त झालं फायनली. हो गाला पूर्ण चोंडा झालेला आहे.
बाबा जमवतोय. तू गप इथे उन्हात येतो जीव जायला नाही तर नकर चल.
बाबा तुझा पैसा. बाबा बाबा तुझा पैसा जावतो बाबा जातो.
तर आता मित्रांनो झालं होतं फ्रेश बिश मस्त आहे की.
अगं रेणुका मला त्रास केला ना, रेणुका सारखी फोन करते कसे मावशी.
होय.
तर म्हटलं मी काय करू, हा
तर काही झालेलं आपलं पूर्ण तुम्ही बघू शकता.
मी काय करू,
हा ओके दिसतंय.
काय ओके काय का करतो आज काय ओके ना ठोके.
भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. पुढचा ब्लॉग बघू लवकर येणार आहे आणि तो पण भात जवळच येणार आहे. आता भात कापलेला आपण आहे, तर बघू शकता तुम्ही. आता हे भात तर आपण कापून झालेला आहे, फक्त काय इथलंच आहे, घराजवळच आहे, ते काय लगेच इझी होईल, म्हणजे जेवण बिवून झालेलं.
पोर माझा गेली वर्षी भात जोडी. हं कोणतं म्हणतात त्यातली जमत रे बाई.
आता आई मला आलं ना भात कापायला.
हो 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 आलं आलं आता तू कापशील.
आता आपला तुमचा भाऊ शिकलेला आहे, पुढे जाऊन मच्छांगे.
हा सुकत पण घालायचं समजायला लागलंय, कापायचं पण.
तर आता फक्त आता उद्या जोडायला लागा. आता हे सुकू दे पूर्ण.
हा
तर वल आहे ना, पाऊस पडला त्या दिवशी रात, काल काल पाऊस पडला ना.
हम्म.
ब्लॉग बिग शॉर्ट व्हिडिओ जरा लेट येतील कारण की तुमचा भाऊ जरा नेट नाही.
ते जा घेऊन ये.
तर जाऊ भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye, tata, see you. आणि हा एवढा बघून जावा नजारा.
ए बाबा बाटल घेऊन जा काकीची.